संसदेतील उपस्थितीबाबत मास्टर ब्लास्टर sachin tendulkar आणि अभिनेत्री रेखाचे रेकॉर्ड भलतेच किरकोळ ठरले आहेत. सचिन आणि rekha यांना 2012मध्ये राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून घेण्यात आले होते. राज्यसभेच्या आकडेवारीनुसार 2012पासून आजपर्यंतच्या 348 कामकाजांच्या दिवसात सचिन 23 तर rekha या फक्त 18 वेळा संसदेत हजर राहिल्या आहेत. सचिनवर 2012पासून आत्तापर्यंत 58,80,000 रुपये खर्च झाले आहेत. राज्यसभेचा खासदार असल्यामुळे त्याला प्रति महिना 50,000 रुपये वेतन मिळते. याशिवाय संसदीय मतदारसंघासाठी खर्च म्हणून दरमहा 45,000 रुपये, कार्यालय खर्चापोटी 15,000 आणि प्रवास व दैनिक भत्त्यांपोटीही पैसे मिळतात. अशा प्रकारच्या दांडीबहादर नामनिर्देशित खासदारांना सरकारने निवडून जनतेसाठी काय लाभ होणार? PCMC news report.